तिवसा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या शिवणगाव फतेपूर येथे पाल टाकून राहणाऱ्या भाट समाजातील बावीस कुटुंबियांना शनिवारी पंचायत समितीच्या सभागृहात आमदार राजेशभाऊ वानखेडे, तहसीलदार डॉक्टर मयूरजी कडसे, गटविकास अधिकारी अभिषेक कासोदे यांच्या हस्ते भूखंड नमुना जी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. पोटाची खळगी भरवण्यासाठी भाट समाज बांधव हे गावोगावी फिरत असतो. या ठिकाणी त्यांचे वास्तव्य नसल्याने त्यांना पाल टाकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा लागतो. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या समाजातील कुटुंब हे तालुक्यातील शिवणगाव फतेपूर या ठिकाणी कायमचे रहिवासी झाल्याने त्यांना पक्क्या घराची आस लागून होती. त्यामुळे या कुटुंबांना हक्काची जागा मिळावी यासाठी तत्कालीन तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्यामार्फत माहिती व सर्वेक्षण करून प्रस्ताव तयार करण्यात आले. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे ते प्रस्ताव तीन वर्षे मागे राहिले. आमदार राजेशभाऊ वानखेडे यांनी याविषयी आढावा घेत सर्व कुटुंबांना तातडीने भूखंड देण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या असता काल पंचायत समितीच्या सभागृहात बावीस कुटुंबांना नमुना जी हे प्रमाणपत्र देण्यात आले.
सरपंचांना आणि जे कोणी सामाजिक काम करतात त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या गावातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न प्रामुख्याने सोडवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
यासाठी तहसीलदार डॉक्टर मयूरजी कडसे, गटविकास अधिकारी अभिषेक कासोदे यांनी विशेष कार्य पार पाडले. यावेळी या भूखंड वाटप कार्यक्रमाला सरपंच धर्मराज खडसे, उपसरपंच राजश्री तेलंग, भाजप जिल्हा उपाध्यक्ष तथा विधानसभा संयोजक प्रदीपभाऊ कोरखेडे, माजी सभापती संजयभाऊ देशमुख, विस्तार अधिकारी श्री उलेमाले, श्री निवल, ग्रामसेवक विनोद कडसे, नगरसेवक अनिलभाऊ थूल, पंचायत समिती कर्मचारी आणि भाट समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण दीनदुबळ्याची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. त्यांना जर आपण आपलं घर, त्यांचं घर मिळवून दिलं, हक्काचं घर जर त्यांचं झालं तर त्यांचा जो आनंद असतो आणि ते जे तुम्हाला दुवा देतात ती फार मोठी असते. पैशामध्ये कुठल्या गोष्टीची तुलना होऊ शकत नाही.
जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
आणि शासनाचे जे उपक्रम आहेत, आपले तहसीलदार, बीडीओ आणि त्यांची सर्व टीम अतिशय चांगलं काम करून या भागातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी ते माझ्यासोबत ताकदीने उभे आहेत. याबद्दल मी दोघांचंही खूप खूप अभिनंदन करतो आणि आपले सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपल्या भागातील, आपल्या गावातील जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या एका दोन लगेच होणार नाही, परंतु आपण जर पाठपुरावा केला, आपण जर सर्व त्या प्रश्नांच्या पाठीमागे लागलो तर आपल्या गावातील, आपल्या परिसरातील सर्व प्रश्न सुटतील आणि शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. जर त्या सर्वसामान्य माणसापर्यंत आपण योजना पोहोचवल्या, जर पोहोचवल्या सर्वांसोबत सर्वांपर्यंत योजना आपण, तर ती जनता तुमच्या पाठीशी उभी राहण्याशिवाय राहणार नाही. कारण आपण करतो राजकीय मंडळी आहो, निवडणुका आहेत, ग्रामपंचायती आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे. आपण कार्यकर्ता म्हणून काम करत असतो, परंतु जनाधार जर आपल्या पाठीशी नसेल तर आपण काहीही करू शकत नाही. म्हणून जनाधार जर आपल्या पाठीशी आला पाहिजे, त्याची साथ जर आपल्या आपल्याला मिळाली पाहिजे असं जर वाटत असेल तर माझी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, त्यांचे प्रश्न सोडवून घ्या. काय फक्त थोडा वेळ द्यावा लागतो, थोडासा वेळ जर दिला तर आपण त्यांचे प्रश्न सोबत आपले प्रश्न, गावाचे प्रश्न सोडवू शकतो. आणि सरते शेवटी एवढंच सांगतो की आपण एका पक्षासाठी काम करतो आणि भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेत्यांचं सगळ्यांचं सांगणं आहे, पहिले देश, पहिले गाव, मग आपलं कुटुंब, मग आपण. जर आपण ही संकल्पना डोक्यात घेतली की आपण सर्व गावाचं आपलं कुटुंब आहे, आपण या गावासाठी चांगलं चांगलं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, सगळ्या योजना शासनाच्या या सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. यासाठी आपण सर्वजण या पुढच्या कालखंडात प्रयत्न करूया आणि आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यास सर्वजण एकजुटीनं कामाला लागूया. एवढंच याविषयी या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.